हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर हे आहे भक्तनिवास. भक्तनिवासमधला आमचा रूमचा जो पोर्शन आहे तोच रूमच्या बाहेर. आणि हे बघा, आमचा दुसऱ्या मजल्यावर रूम होता आणि अजूनही तिसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी जागा आहे. हा जो रूम दाखवला मी तुम्हाला एक, तर इथे संस्थांचे बरेच अशा वस्तू ठेवलेल्या आहे. खूप मोठा हॉलच आहे तो मध्ये. तिथे भरपूर अशा त्यांच्या वस्तू आहेत. तर ते बऱ्याच वेळेस मला घेऊन जाताना घेऊन येताना दिसले, तेव्हा बघितलं. नेमकं तेव्हा व्हिडिओ केला गेला नाही माझ्याकडून. तर तिथे लिफ्ट पण आहे आणि आपल्याला जायचं राहिलं तर जिन्याने पण जाऊ शकतो किंवा लिफ्टने पण जाऊ शकतो. आमचा दुसऱ्याच मजल्यावर होता रूम, त्याच्यामुळे जास्त काही चढायची उतरायची गरज नाही पडली एवढी. आणि हे आहे भक्तनिवासचा खालचा मजला. तर आम्ही आता सकाळचं चाललो आहे मंदिरामध्ये माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. आणि भक्तनिवासचं सकाळचं वातावरण मी आधी पण एका व्हिडिओमध्ये टाकलेलंच आहे. हे बघा, सकाळीच किती स्वच्छता असते. मी आधीचा पण जेवढे पण व्हिडिओ टाकले त्यात तिथे प्रत्येक व्हिडिओमध्ये हे स्वच्छता दिसते की ते किती प्रत्येक वेळेस काहीतरी साफसफाई करतानाच आलेले आहेत बरेच व्हिडिओ.
मंदिरात
म्हणजे याच्यावरून लक्षात येतं की एकही मिनिट असा जात नाही की तिथे ते स्वच्छता करत नसतील म्हणून. कंटिन्यू झाडणं, पुसणं, साफसफाई चालू असते. अगदी एक काडी कचरासुद्धा नाही. खरंच असं संस्थान कुठेच नसेल, कुठेच नसेल. कदाचित म्हणते मी, पण मला गॅरंटी आहे की असं संस्थान कुठेही नसेल. सगळ्यात एक नंबरचं आहे इथे, खूप सुंदर असं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे गजानन माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. आज आहे गुरुवार आणि गुरुवारी खरं म्हणजे खूप गर्दी असते. आणि हे बघा, आजूबाजूला इतके सकाळीच लोक, इतकी गर्दी दिसते की बस म्हटलं आता इथे भरपूर अशी गर्दी असणार आहे. तर बघूया आता मंदिरामध्ये माऊलींचं दर्शन घेण्यासाठी किती वेळ लागतो. आणि हे बघा, हे आजूबाजूचा मंदिराच्या समोरचा जो आहे हे मार्केटचाच भाग, तर ते दुकानं वगैरे हे बघा खूप असे भरलेले. गर्दी बघा किती एवढ्या सकाळीसुद्धा, आता 7च वाजलेले आहेत. 7च्या आधी इतकी गर्दी आहे की बस खूप गर्दी असते इथे गुरुवारी. कारण वन डे ज्याला करायचं असलं ना की गुरुवारी दर्शन घ्यायला जायचं आहे माऊलींचं, तर असं भरपूर लोक असे येतात दर गुरुवारी माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. तर त्याच्यामुळे गुरुवारी खूप अशी गर्दी होते, सकाळी लवकरच गर्दी सुरू होते आणि त्याच्यामुळे आता किती वेळ लागेल हे सांगू शकत नाही. तर आम्ही आलो आहोत आता मंदिराचा भाग. हा बघा, हा मंदिराचाच पोर्शन आहे. इथून आता मंदिराची एंट्री. जय GajananMauli. तर बघा किती साफसफाई आहे इथे पण, अगदी स्वच्छता असते, कुठेही काही काडी कचरा नसतोच. आणि इथे असतातच सेवेकरी उभे असतात. आपले जर काही बॅग वगैरे असली तर म्हणजे बॅग वगैरे चेक करण्यासाठी तिथे ते बसलेले असतात. तर बऱ्याच वेळेस मी बॅग आणलीच नव्हती इथे, त्याच्यामुळे काही चेक करायचा प्रश्न आलाच नाही. तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये पूर्ण असं टाकलेलं आहे, मंदिरात जाताना पाय वगैरे धुवायचं, प्यायचं पाणी वगैरे, कुठून एंट्री करायची काय ते सगळं असं आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. आणि खूप सुंदर असं आहे. प्रत्येक बऱ्याच जणांनी कमेंट केला की खूप छान ताई, खूप छान माहिती दिली म्हणून, त्या सगळ्यांचं धन्यवाद. तर हे आहे गजानन माऊलींचं. मी हा एरिया तुम्हाला दाखवणार आहे की त्या एरियामध्ये कदाचित कोणी एवढं गेलं नसेल. तर हा आहे गजानन माऊलींच्या मंदिराच्या प्रसादालय जे आहे त्याच्या साईडचा तो हा पट्टा आहे पूर्ण. आणि ह्या एरियात शक्यतो कोणी जात नाही, फक्त गुरुवारी इकडून एंट्री कशी असते की बऱ्याच म्हणजे मंदिरामध्ये खूप गर्दी वगैरे असते, तर बऱ्याच जणांना गर्दीत जायचं नसेल किंवा मुख्य दर्शन घ्यायचं असेल तर तेव्हा इकडे ही असते ही जागा त्यांनी दिलेली खूप मोठी आहे. त्याच्यामुळे हा एरिया लवकर कोणाच्या लक्षात येत नाही, कारण बऱ्याच वेळेस तिकडच्या तिकडे दर्शन होतं आणि बाहेरच जातो आपण. हा एरिया बऱ्याच जणांना समजत नाही, त्याच्यामुळे मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला समजावा म्हणून हा व्हिडिओ टाकला.